नमस्कार सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं Shreshth Maharashtra Mahila Sanman या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार.
महिलांना आपण सत्कार करतोय आणि त्यांचं कर्तृत्वाचा जागर इथे होतोय. काय वाटतंय तुम्हाला, काय बोलाल याच्याबद्दल?
मला असं वाटतं की खरं तर प्रत्येक महिला ही अत्यंत सक्षम असते आणि फक्त घर चालवत नाही तर ती एक स्वतःच्या घराबरोबर आपले कुटुंब, आपल्या आजूबाजूचा समाज, या सगळ्याच गोष्टी. एक महिला घरात नसेल तर काय होऊ शकते कुठल्याही पुरुषाला विचारा, तो अजिबातच नीटपणे कुठलंच घर चालवू शकत नाही. पण महिला ही एकाच वेळेस अनेक गोष्टी करण्यासाठी प्रसिद्ध असते. तिची क्षमता तितकी आहे, पुरुषांपेक्षाही काही पटीने जास्त क्षमता आहे. आणि आता खऱ्या अर्थाने प्रत्येक महिलेला तिचं स्वप्न पूर्ण करण्याची संधी मिळते. अगदी आपल्या देशातली महिला बॉर्डरपर्यंत सैनिक म्हणून जाऊन पोहोचली आहे, त्यामुळे ती देशाचं संरक्षणही तितक्या चांगल्या पद्धतीने करू शकते. आणि संरक्षण करणाऱ्या महिलांचीही आपल्या भारताची परंपरा खूप जुनी आहे. त्यामुळे राणी लक्ष्मीबाई असेल, अहिल्याबाई होळकर असतील, राष्ट्रमाता जिजाई असतील, तर या सगळ्या महिलांची परंपरा आहे आणि त्याच परंपरेला पुढे येणाऱ्या आजच्या महिला आहेत. या निमित्ताने या सगळ्या महिलांचा सन्मान केला जातोय, त्याबद्दल Shreshth Maharashtra मी वृत्तपत्र या सेवांचे मी मनपूर्वक आभार मानतो की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या महिलांच्या गुणगौरवाचा खऱ्या अर्थाने इथे सन्मान केला जातोय आणि या सन्मानात मला सहभागी करून घेतल्याबद्दल त्यांचे आभार.
सर, अनेक वर्ष तुम्ही चित्रपटांमध्ये काम करताय, तर काय वाटतं, काय बदल घडतोय चित्रपटसृष्टीमध्ये?
नवीन मुलं येत आहेत, नवीन चांगलं काम करतायत, नवीन संहिता येत आहेत, त्यांना हव्या त्या पद्धतीने एखाद्या संहितेवरती काम करतायत. त्यामुळे ज्या चुका कदाचित आम्ही केल्या असतील त्या चुका न करता अजून काहीतरी चांगलं करण्याचा ही सगळी नवीन पिढी प्रयत्न करते आणि त्यांच्याबरोबर काम करता येत आहे याचं भाग्य वाटतंय आणि याचा आनंद वाटतोय.
सर, आम्ही तुम्हाला चित्रपटांमध्ये बघतो, मालिकांमध्ये बघतो, पण तुम्हाला काय करायला जास्त आवडतं? काय तुमचं पर्सनल फेवरेट आहे?
खरं तर मला काहीच करायला आवडत नाही, <laughs> पण अभिनय जिथे कुठेही असेल, मग ते नाटक असेल, सिनेमा असेल किंवा मालिका असेल, कुठेही अभिनय जिथे करता येतो ती कुठली गोष्ट मला मनापासून आवडते.
सर, असे भरपूर लोक आहेत ज्यांना अभिनेता बनायचं असतं आणि ते तुमच्याकडे ॲज अन इन्स्पिरेशन म्हणून बघतात, तर काय बोलाल तुम्ही त्यांच्यासाठी?
जोपर्यंत अभिनय तुमचा श्वास होत नाही तोपर्यंत इकडे येऊ नका. जेव्हा तो तुमचा श्वास येईल तेव्हा तुम्ही काहीतरी चांगलं करू शकता.
वा, खूप खूप मस्त.
Thank you.
Thank you so much.